अहिल्यालगर जिल्ह्यातील श्रीरामपूरवरून नेवाशाकडे जाताना वाटेत एक फार पुरातन म्हणजे थेट देवगिरीचे यादवांशी आपली ऐतिहासिक नाळ जोडणारे टाकळीभान नावाचे गाव लागते. टाकळीभान गावात गेल्यावर उजव्या हाताला एक लय भारी महादेवाचे मंदिर आपल्याला पाहायला मिळते. हे महादेवाचे मंदिर फार पुरातन नसावे असे या मंदिराच्या स्थापत्य शैलीवरून वाटते. मूळ भग्न मंदिराचा जीर्णोद्धार करून बहुधा येथे नवीन सध्या असलेले महादेवाचे मंदिर बांधलेले असावे असे वाटते. या मंदिराचे मुख पश्चिमेला असून नंदी मंडप, सभा मंडप, अंतराळ व गाभारा अशी या मंदिराची रचना आपल्याला दिसून येते. याच मंदिराच्या सभा मंडपात काही मूर्त्या ठेवलेल्या आहेत. यात भगवान श्री विष्णू यांची शेषशाही मूर्ती अत्यंत देखणी आहे. मी आजपर्यंत बघितलेली ही सर्वात सुंदर अशी कोरीव मूर्ती आहे असं मला वाटतं. पण भगवान विष्णू यांच्या मूर्तीला ऑइल पेंटने रंगरंगोटी केल्यामुळे मूर्तीचे मूळ सौंदर्य झाकोळून गेले आहे. या सुंदर शेषशाही मूर्तीवर आपल्याला समुद्र मंथन व भगवान विष्णू यांचे दशावतार दिसून येतात. शेजारीच श्री गणेशाची मूर्ती देखील पाहण्यासारखी आहे, पण त्याला जास्त प्रमाणात शेंदूर लावल्यामुळे मूर्तीचा आकार बदललेला दिसून येतो. मंदिराच्या सभा मंडपात एक मोठे शिवलिंग विराजमान असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. हे शिवलिंग याआधी असलेल्या मंदिरातील असावे असे वाटते. या मंदिरातील द्वारशाखा व ललाटबिंब हे बघण्यासारखे आहे. तसेच मंदिराच्या ललाटबिंबावर सुंदर अशा प्रतिमा लावलेल्या आहे. या मंदिराचा गाभारा अगदी साधा असून गाभाऱ्यात दक्षिणोत्तर शिवलिंग स्थापित आहे. मंदिराच्या बाहेर उजव्या, डाव्या आणि मागील बाजूस देवकोष्टके आहे, पण त्यामध्ये सध्या देवांच्या मूर्त्या नाहीत. यादव काळापर्यंत मंदिरावर अतिशय सुबक नक्षीकाम असायचे, परंतु त्यानंतर जी मंदिरे बांधली गेली त्यावर जास्त नक्षीकाम नव्हते. त्यामुळे हे मंदिर जास्त पुरातन नसावे असे लक्षात येते. तसेच या मंदिराचा कळस बघण्यासारखा आहे. मंदिराला नुकताच रंग दिल्याचे जाणवते. या मंदिरासमोर देखील आपल्याला भग्न अवस्थेत शेषशाही विष्णू मूर्ती, भगवान विष्णू लक्ष्मी यांची आलिंगन मूर्ती, शंकर पार्वती तसेच इतर काही सुंदर मूर्त्या पाहायला मिळतात.
या मंदिराच्या नंदी मंडपात एक नंदी आणि प्राचीन अवशेषाजवळ असलेला एक नंदी असे दोन मोठे नंदी इथे पाहायला मिळतात. प्राचीन अवशेषाजवळ असलेला हा नंदी प्राचीन मंदिराचा असावा. एवढा मोठा नंदी व प्राचीन अवशेष बघून त्या काळी हे मंदिर किती भव्य असेल असा विचार नक्की येतो. याच मोठ्या महादेवाच्या मंदिराशेजारी अजून एक हेमाडपंथी आणि अतिशय जुने असे मोडकळीस आलेले महादेवाचे मंदिर आपल्याला पाहायला मिळते. हे प्राचीन मंदिर आज अखेरच्या घटका मोजत असून नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. या मंदिराला कळस नाही. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर जमिनीच्या खाली बांधण्यात आलेले आहे. शिवाय मंदिराचे कामही अपूर्ण अवस्थेत आहे असे हे मंदिर पाहताना आपल्याला जाणवते. तसेच या मंदिराच्या खांबावर फार सुंदर असे शिल्पकाम आहे. मंदिराच्या छतावर सुंदर कमळे व कोरीव नक्षीकाम केले आहे. या मंदिरात असलेल्या शिवपिंडीची अवस्था पाहून मन खिन्न होते. या मनस्थितीत शिवलिंगाचे दर्शन घेऊन आपण बाहेर पडतो. या मंदिराच्या जवळच एक फार छान दगडी हौद बनवलेला आहे. या दगडी हौदाची रचना आणि त्याचे स्थापत्य खरोखरच पाहण्यासारखे आहे. या मंदिराच्या परिसरात अतिशय शांतता असून इथे सुंदर वडाची झाडे आहे. इथं आपलं मन रमल्याशिवाय राहत नाही. सन 1294 पासून देवगिरी आणि दक्षिण भारतावर अल्लाउद्दीन खिलजीची जी आक्रमणे झाली त्याची आणि त्यापुढील बहामनी सल्तनत, अहमदनगरची निजामशाही आणि मुघलांच्या आक्रमणाची झळ या गावास आणि या गावातील अत्यंत पुरातन अशा खूप सारे हेमाडपंथी मंदिरांना बसली आहे. त्याचंच उदाहरण म्हणजे गावातील हनुमान मंदिराजवळ प्राचीन मंदिराचे अवशेष आजही आपल्याला बघायला मिळतात. या प्राचीन मंदिराचे अवशेष आजपर्यंत गावकऱ्यांनी जपून ठेवले आहे, त्यामुळे त्यांचंही कौतुक करावे वाटतं. मंदिराच्या स्तंभावर असलेल्या कोरीव नक्षीकामावरून नक्कीच वाटते की त्या काळी हे मंदिर किती सुंदर आणि मोठे असेल. आपण आवर्जून टाकळीभान या गावास भेट देऊन ही मंदिरे आणि येथील सुंदर मूर्त्या पाहायला विसरू नका. तसेच महाराष्ट्रातील एकमेव प्राचीन चतुर्भुज विठ्ठल यांचे यादवकालीन मंदिर नक्की बघावे. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अजून असे व्हिडिओ बनवण्यास मला अधिक ऊर्जा मिळेल. धन्यवाद.